हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Legitimate. लेजिटिमेटचा मराठीत अर्थ कायदेशीर, नियमसंमत, कायद्यानुसार, वैधिक, कायद्याने योग्य मानलेला, विधिवत, योग्य, रास्त, संयुक्तिक, पटणारा. एखाद्या लहान मुलाच्या संदर्भात एकमेकाशी विवाह झालेल्या आई-वडिलाचा औरस किंवा दंपती ज्यात होत आहे. लेजिटिमेटला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Sickness is a legitimate reason for asking for a leave. दुसरा वाक्य आहे, In this country you can earn so much money from a legitimate business. तिसरा वाक्य आहे, They had a legitimate grievance. चौथा वाक्य आहे, They only married in order that the child should be legitimate. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.